होय.
काय?
अरे जेवायला दे ना.
लागली का भूक तुम्हाला लगेच?
भूक लागली का म्हणजे? मग किती वेळ झाला आता?
मग आता काय करीत दिसा ना का?
मला पण दिसत देते धुणं फेकून, चल जेवायला दे.
जेवायला नाही काय नाही, त्या 50,000च्या आधी सोय लावा.
हा
2 दिवस झाले घरातून बाहेर जाता 50,000 रुपये घेऊन येतो म्हणता.
आता मग बाहेर गेल्याशिवाय का घरी देईन का कुणी आणून?
मासे 2-2 दिवस
दोन दोन दिवस काय, जेवायला दे पाहिलं, चल.
जेवायला नाही काय नाही. आज चहा दिलाय, उद्यापासून चहा बी बंद होईन आज जर 50,000 रुपये आणून नाही दिले तर.
अरे त्या 50,000 रुपये पाहिजे मला अशक्तपणा आलाय माहिती का?
इथून जा, ते 50,000 रुपये घ्या, त्याच्यातले 500 रुपये तुम्हाला दवाखान्याला सलाईन घ्या आणि मग घरी या ते 50,000 रुपये घेऊन.
हा सलाईन घ्या,
हा अशक्तपणा आला ना.
ऍडमिटच होतो ना. आयला या 50,000 रुपये पाहिजे ना, पार हिट आला गाड्या. आज आहे ना पैसे घेतल्याशिवाय ना येणारच नाही काही हो आता.
ए, मारती का काय? चायला कोण नाही इथं? इकडं तर पडली गाडी. उशी नाही, तसं झोपलो, मरणाचं रुतलंय हे बाज. चाय घराला कुलप लावून कुठं तर पडली. ए कुठं गेली का? चायला. ए मरणाचं रुतलंय.
काय हो, तुम्ही असे एवढ्या लागले का? मला असं वाटत विटकरीचं टोला घेऊन तुमच्या डोक्यातच घाला. काय
घाल घाल डोक्यात घाल, मरणाचं ऋतू राहिलं ही बाज.
मग ऋतू राहिली, कोणी लोळायला लावलं तुम्हाला दिवसा डावळ्या?
अगं उशी कुठं आहे?
उशी कुठे? काय उशी लागत तुम्हाला?
मरणा झोप व्हायना माझी, आराम व्हायना माहिती का? आणि भर दिवसा कुलप लावून कुठं तर पडली होती.
तुमच्या दाखब्यानं लावले ती कुलप. एक तागद आला का दुसरा येतो, दुसरा आला का तिसरा येतो, आणि तुम्ही मार्गी लोळाता. याच्यावर जर गादी टाकली तर दोन दोन दिवस उठायचे नाही, तसेच एक एक दिवस उठत नाही त्याच्यावरून.
काय वायता आणला भाऊ, झोप सुद्धा दे, झोपून सुद्धा देत नाही माणसाला.
झोपून द्यायला तसे कृत्य करावं माणसानी. किती कर्ज करून ठेवलं. त्या कालच्या 50,000 काय केलं तुम्ही?
यायला कोणी घेतले 50,000 रुपये?
ते सचिन भाऊ येते ना आता त्या तगाद्याला.
तगाद्याला येते
मग
त्याच्यामुळे कुलप लावून घेतले घरात तू.
मग आता तुमच्या धाकब्यानं माग जाऊन बसले होते. कोणा कोणाला तोंड देऊ?
याला काय शिन झाला बा आता ह्यो. मग कोण नव्हतं आलं घरी?
घरी अजून तर कोण नाही आलं, पण तुम्हाला असं लंब लाट पाहिलं तर कोणी ना कोणी येईनच.
बरं झालं गाड्या कोणी नाही आलं. मी एक काम करतो, मी येतो गावातून जाऊन.
हा तुम्ही या गावातून जाऊन आणि मी देते लोकल तोंड.
एक 10 रुपये सुट्टी.
जा नाही नीस नाही, जातो मी तिकडं आता. 50,000 घेतले आणि तिकडंच आली उलाढाल करून.
50,000 रुपयाचं काय केलं काय ना मी काल?
काही सुधारलंच नाही भाऊ मला तर. मी एक काम करतो, मी येतो गावातून, पाहतो काहीतरी लावतो नियोजन.
हा.
तू एक काम कर, स्वयंपाक करून ठेव जेवायला मला.
स्वयंपाकन बिपाक काही करणार नाही मी जवळ तुम्ही ते लोकांची बुजबुज विटीत नाही तवर. तुम्ही जाऊ आज पैसे घेऊन येताना तेव्हाच मी या घराचे टाळे उघडी.
या काय शिन झाला बा आता.
पैसे झालं.
बरं घरी कोणी आलं ना तर बाळासाहेब बाहेर गावी गेले म्हणा. हो.
मीच घरात थांबत नाही, मीच बाहेर राहणार आहे आज. आणि बाळासाहेब.
काय करायचं ते कर गाड्या तुला.
हा.
वाईटावाडी भैयाला तर मस्त म्हणलो तावा तावा मध्ये काहीतरी पैसे सोय लावून येतो. पण आता कुठं जावा बा, आयला गावात गेलं तर तो बाबा भेटायचं परत हा गाण डोक्याला शिनाडा व्हायचा. त्यापेक्षा ना मस्त एखादा कोपरा पावा आणि तीच झोप पडावा, डोक्याला ताण नाही राहायचा. इथं झोपून द्याय ना बाया, नुसती आरडा ती ऱ्या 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 किरकिर किरकिर लावली नुसती. पेपर सापडला, थोडा वेळ पेपर वाचतो आणि मस्त आता त्या झाडाखाली झोपून घेतो, डोक्याला ताण नको. गावात गेलो म्हणजे तो बाबा सापडीन आपल्याला परत.
मी हो उन्हा तानाचं बिगर अन्ना पाण्याचं हिंडायची पाळी आली भाऊ. पैसे आपलेच.
चायला सचिन भाई काय आईला जे नव्हतं भेटायचं तेच माणूस भेटला बा. आईला तोंड लपून जायची बारी आली बा ती.
चल, हे कोण आलंय पेपर वाची? त्याला काय आकडा लागला काय? अरे धडकशील ना, घरी जाऊन वाच ना.
ए मग बातमी महत्वाची आहे.
बातमी काय महत्वाची? काय बायको निघून गेली काय माहेरी?
नाही नाही, दुसरी बातमी आहे.
आली आवाज तर बाळासाहेबांची. बाळासाहेब, अहो काय तोंडलं पिते ना त्या काय?
तोंड लपायचा काय संबंध आला सचिन भाऊ? ऊन लागू राहिलं म्हणून पेपर घेतला.
काय पेपर घेतला? कधीचा आहे पेपर?
ये आता इथं सापडला म्हणून घेतला होता.
अहो असे सापडलेले पेपर वाचिते का कुठे?
अहो बातमी त्याच्यात महत्वाची, आकडा होता त्याच्यामध्ये,
अहो कोणी काय बी आकडा कधीचा पेपर आहे? आकडा का वाचाय तो?
लागला तर लागला.
ते जाऊ द्या मोर द्या.
हा
पैशाचं काय आहे?
पैसे पैसे तरी काय करता राव तुम्ही, देऊ ना पैसे.
अहो पैसे म्हणजे मला भाकर नाही घरी खायला माहिती का? म्हणे देऊ ना काय.
आहे बा माझं ते झालंय, मला दिलंय बायाने घरी काढून.
तुम्ही ना चला बरं काहीतरी सोय करा बरं पैशाची.
चला म्हणजे काय असं का घरी जाऊन काय झाड तोडायचे का पैसे?
अहो ते झाडाखाली बसा, काहीतरी नियोजन करा. जशा मला टोप्या घातल्या तशी घाला कोणाला तरी करा मला मोकळं.
चला बरं लावू काहीतरी नियोजन.
बाळासाहेब आज आहे ना काही पैसे सोय करा गाड्या भाऊ, नाही तर बाया मला आज घरात नाही घ्यायची.
हा हा अहो करू काहीतरी लावू नियोजन. काय भाऊ पैसे ना लय
तुम्ही ना काही नियोजन लावा लागलं तर आज मी बी अर्धी घेतो भाऊ. मग काय डोकं खाली होईल मा बी.
जमन का?
हा
चायला पाहू करू काहीतरी नियोजन लावू एकदा.
मग पैशाचं काम करा.
तुम्ही ना एकदा चला भाऊ, मा तसं काही डोकं चालणार नाही.
हा
लावू काहीतरी नियोजन लावू, जाऊ द्या आज करूच काहीतरी कुटाणा, अर्धीत गर्दी करून टाकू आज.
काही करा भाऊ. हा गर्दी करा नाही तर आता नाही त्याच कुठं चालले तिकडे.
बसा बरं इथं. इथंच बसायचं होतं सावलीला आपल्याला.
हा काय करता बसून?
हा बसा, करू काहीतरी होईन काहीतरी नियोजन करू बा.
काय करू करू बाळासाहेब, पार तुम्ही वैताग आणला गाड्या भाऊ.
तुम्ही एक काम करा, ते संध्याकाळचं जाऊ द्या, पैशाचं करू आपण.
हा हा
तुम्ही ना एकदा आपली अर्धी अर्धी सोय लावा, आपण एकदा मला अर्धी पोटात गेली का मग असं डोकं चालत सचिन भाऊ.
तुम्ही शांत राहा म्हणे अर्धी अर्धी आत्ताच कुठं अर्धी अर्धी? पैसे भेटले का मग लागला तर 1.5 रुपया.
अहो संध्याकाळी तर पेणारच आहे, पण आता डोकं चालायसाठी.
डोकं काय नाही तुमचं, डोकं नाही चालत मग पेल्यावर. तुम्ही घेता मग पसरून, माहिती आहे का?
आता नाही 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 पसरायचो नाही मी.
बाळासाहेब ते आता काढूच नका प्यायचं तुम्ही. तुम्ही ना एकदा आहे ना पैसेच करा आणि मग तुम्हाला आहे ना काय लागन ते एकदा 50 आले का तुम्हाला काय म्हणता ते
अहो हा काही 50 घेऊन बसले तुम्ही तर रुपड्या नाही खिशामध्ये.
काय
काय नाही काय नाही होईन करू आपण, सांगितलं नाही मी एक जणाला.
सांगितलं नाही तसं जाणारच नाही मी.
बरं एक काम करा तुम्ही बसा, मग मी थोडं पडतो.
हा अहो पडा तर कुठं, मग इथं झोप उडवली आणि तुम्ही कुठं पडता?
अहो मग झोप डोळा लागला का मग माझं डोकं चालत.
कायचं डोकं चालत, उलट डोकं बंद पडत तुमचं.
आई वा मा घरी बाया, घरी बाया झोपून द्याय ना, माणूस थोडा आलो होतं निवांत.
झोपू नका आता, बस नीट. काय रात्रंदिवस झोपत रोज घरी बी दारी बी.
बरं बस होतो भाऊ.
काय माऊली, कस काय?
काय कस काय बरं आहे?
बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
अहो काय माऊली, पाहिली सावली म्हणून आलो सावलीला.
कोण आहे?
हा
अहो ये रानातले खालचे.
काय बोल
बरं, तुम्ही किती वेळ आहे इथं?
काय करायचं होतं
अहो थोडं काम आहे मला.
मग? काम आहे आमच्या पैसे काय
अहो 15-20 मिनिटं आपली गाडी पाहा इथं.
इथं मग आमच्या माग आमच्या घाणच्या बैलगाडी पाहणे पा.
कुठं लाव
अहो 15-20 मिनिटं तर पहा, आता आलो मी लगेच आहे म्हणून.
बरं लावा
बरं लावा भाऊ.
बर बर थांबा, लगेच आलो ताबडतोब.
आणि लवकर या.
सचिन भाऊ या बैलाकडं पाहिलं ना मला तर माझ्या सासऱ्याचीच आठवण येते भाऊ.
हा तुमचा सासरा काय बैल होता का?
बैलापेक्षा काय कमी होता का ते? बायकोचाच बैल होता ना.
तुमचा सासरा
पण ते बैलाकडं पाहिलं मला सासऱ्याची आठवण येते माझ्या.
वासा दिसायचा का?
आज काहीच बदल नाही त्या बैलात आणि त्या.
एवढा चोपडा, एवढा चोपडा होता का?
चोपडा नाही हो बैलावानी.
मग बैलावानी म्हणा ना, मी म्हणलं काय असं चोपडा होता काय?
पण बैल काय आहे
बैल लय भारी हो,
काय जोडी राव
मारी मार का माग सारखा.
मारे
मग एवढा शिंग येते
आयला काय जोड आहे हो बैलाचा. आपल्याला असंच जोड घ्यायचा होता राव. बैल भारी आहे राव, कामाची बैल आहे बरं का.
चिंबो कोण पाहतोय बैलाकडे खालीवर?
हो पाहुणे, तुमचे बैल?
बैल
हा
नाही
हा आपलेच ना.
हा
हा आपलेच आहे ना.
आपलेच आहे का?
हा काय म्हणता
बैल लय देख नाही राव, दिसते कामाचे.
कामाचे? हा कामाचे का सांगा त्यांना कसे कामाचे आपले बैल.
काय ते? हा हा बैल ना आपले.
हा
अरे ते बैल जोडी पाहिली म्हणून आलो मी तुमच्याकडं.
अहो
मला वाटलं तुमचेच आहे बुवा.
अहो लय भारी बैल हे.
नाद नाही करायचा आपल्या बैलांचा.
आळ्या पाठवून आणलं तो पलीकडा.
हा ना,
आळे बाटे हा आळे बाटेऊन.
हा
अरे पाठवून आणले का?
हा
हा
काय मग द्यायचे काय मग?
द्यायचे द्यायचे बिचे नाही बा.
नाही नाही
देऊन टाका राव, कामाचे बैल आहे राव, आपल्याला गरज आहे बैलांची.
हा, तुम्हाला नाही परवडायची ती, लय लांब मागात आणलेली आहे ती.
मग घेऊ आपण, तुम्ही फक्त सांग, बोला, फक्त तुम्ही बोला.
हा?
घेऊ आपण.
तुम्हाला किती द्यायचे? 50 द्यायचे.
हा.
1.5 लाख रुपये देऊन टाकू.
लाख रुपये एवढे कुठे? लाख रुपयाची बैल आहे ते.
येडे का तुम्ही? त्या दिवशी 60-60 हजार एक मागून गेले होते.
नाही नाही, आता बैल दिल्यावर आपल्याला गाडी बैलच काय करायचं? गाडी बैल बी देऊन टाकू.
बरं जाऊ द्या, 50,000 तुम्हाला 1 लाखात गाडी बैल आणि बैल दोन्ही देऊन टाकू.
गाडी बैल बी जाऊन घेऊ.
एक काम करा, 70,000 रुपये द्या तुम्ही, तुम्हाला गाडी बैल आणि बैल देऊन टाका तुम्ही.
हा
असं करा, आता 75,000 रुपये द्या आणि जा.
अहो, तुम्ही ऐका ऐका तुम्ही.
75,000त नाही ना, ते ट्रॅक्टर घेतलेले त्याला पैसे द्यायचे ना.
अहो त्याला 70 द्यायचे, आपल्याला 5 राहतील.
अहो, तेवढी किंमतच आहे बाजारात त्यांची.
नाही नाही, पाहुणे नाही ना, बरोबर मागितलेले हिशोबात.
हा मी काय म्हणतो, ते माणूस यायच्या आत करून टाकू फायनल.
हा ना, मग मी तेच म्हणतो ना,
मग घ्यायला उरकून लावा नियोजन लगेच.
जातो ना मग.
हा बरं करून टाका 75 मध्ये फायनल मग.
हा मग मी तर म्हणतो,
हा काय विषय नाही, जाऊ द्या. आपल्याला बी ट्रॅक्टर घेतले ते बैलाच की काम नाही आपल्याला.
आणि चांगल्या घरी चालले बैल आपले.
हा ते महत्वाचं आहे.
हा
ते घरगुती म्हणून म्हणलो मी तुम्हाला.
हा
चालेल चालेल, परत द्यायचे ठरले ना तर आम्हाला द्या, विकू नका, बैल लय भारी ते बरं का.
हा, ते पाहू पुढं आपण, पण आता
काय अडचण नाही. ते पैशाचं कसं करता
पैसे लगेच देऊ ना.
लगेच?
हा,
मग त्याला सोन्यान पिवळं झालं.
येऊ पैसे कुठे आहे पैसे?
पैसे काय मोटरसायकल डिक्की दे.
तिकीट पैसे आहे का?
हा,
अशी पुढं नका गाडी लावी जाऊ.
येतील ना घेऊन ते,
ते बैलच घ्यायला चाललो तुम्ही, बैलच पाहायला चाललो होतं.
बरं चला,
येतील ना घेऊन इकडे पैसे.
येतो ना मी घेऊन.
बरं या घेऊन लवकर जा.
हा
हा चला.
आयला बरं झालं मग, या बाबाची 50,000ची किटकिट गेली हो माझ्या मागची. पण काही म्हणा, आज चालून लक्ष्मी आली बा आपल्या दारात. जो बरोबर आपलं काम झालं. ते बाबा यायच्या आत नियोजन झालं पाहिजे. अ सचिन भाऊ आवरा लवकर, घ्या ना पैसे.
हे काय घेतले ना, आलोय.
या लवकर बरं.
हा हा आणले ना, राहू दे ना, आहे ठुले ना.
आणले का पैसे? कुठे कुठे पैसे?
बरं, पैसे दिले तुम्हाला मोजून.
हा
हा
आता हे बैलगाडी घेऊन जातो मग मी आता.
हा जा घेऊन तो माणूस यायच्या आत.
हा चालेल मग.
हा हा
जा घेऊन, जा घेऊन. थोडा जीव लावा बरं का आपल्या बैलाला.
हो, जीव राहायचं माझ्याकडे चारा
काय लय लहान
हा जाऊ द्या आता.
पाण्याची काही कमी नाही आहे. ते काय लगेच.
नाही ना, लहानचे मोठे केले मी ते, लई टेन्शन येतं हो असे बैल दिलं.
हा ना, अहो जाऊ द्या बाळासाहेब, होईन परत तुम्हाला, जाऊ द्या.
बर बर या मग. हा
हो लगेच.
कायला 15 मिनिटं म्हणता म्हणता एक तास गेला, लय टाइम झाला. पोट बी लय दुखलं भाऊ, हरभरा खाऊ खाऊ. बरं बरं चला आता गाडीकडे जातो आता, बराच टाइम झाला. यायला गाडी बैल कुठे गेली आता? झाली. अरे यांच्या भरोश्यावर सोडली होती गाडी बैल.
बाळासाहेब आले बरं का ते. अहो, उठा बाळासाहेब.
अरे काय झालं यांना?
अहो काय झालं हे पाहिलं काय केलंय?
पण गाडी बैल कुठे आहे माझी?
अहो गाडी बैल मरू दे तिकडं, त्या बैलांनी मारला यांना.
हा ते कस काय मरू दे, काय बैलांनी कस काय मारले यांना?
मग मग ते बैल इकडे धावला, आम्ही इथं बसेल होतो.
अहो अहो बैल आमच्या लय गरीब आहे.
अहो काय ते गरीब बैल पा उचलू उचलू आपटवलंय.
हा, कोणाला धक्का सुद्धा लाईत नाही ते.
मस्त धरायचा प्रयत्न केला.
अहो 3 अँब्युलन्स आल्या, कोणीच नाही ना. एवढं सिरियस पेशंट माहितीये का? आता काय करायचं याचं?
आता तुम्ही पहा त्यांना, आता आमची गाडी बैल पाहावं लागेल मला कुठे गेले काय.
अहो तुम्ही पहा, म्हणजे तुम्ही एक काम करा, पैसे द्या आता दवाखान्यात जायला.
अहो पैसे कुठून द्यायचे तुम्ही, का लांब थांबायचं ना.
पैसे लांब थांबायचं का? आम्ही इथं बसेल होतो, तुम्ही इथं म्हणे 5-10 मिनिटं गाडी पहा.
हा हा
मग आम्ही पाहिलं ते बैल धावला पहा किती.
काय बैल धावला तुम्हाला बसता येत नाही ना.
थांबा आता ना, त्याच्या बायकोला ना तुमच्यावर केसच करायला येतो.
काय पैसे पहा, पैसे पहा, काय केस करीता केस.
हा बैलांनी मारलं म्हणून ना.
तुम्ही म्हणले सांभाळा म्हणून त्याला धरायला गेलो.
तुम्ही ना पैसे द्या,
हा अहो काय केस करीता, मिटून घ्या भाऊ, काय झालं असं आणि ते गाडी पाहू लागा मला, चला
मिटून घ्या, म्हणजे पैसे द्या मग. हा एकदा पैसे तर द्या, हे दवाखान्यात न्यावं लागन.
घ्या दोन घ्या, 4-5 हजार रुपये देतो. हे काय ये रे बरं, काय 10,000 रुपये द्या,
10,000 रुपये द्या, 10. अहो 4-5 हजार रुपयात काय व्हायचं?
पैसे आहे तेवढे घ्या, नंतर पाहते काय करायचं.
पेशंट पा. हा द्या.
आवरावरती का पाय गाडी पाहू लागा मला, चला पाय.
हा अहो गाडी मारू तिकडे, तुम्ही पहा गाडी आता इकडे गेली गाडी काँग्रेसात, जा इकडे काँग्रेसात.
कुठं इकडे गेलेली आहे का?
हा हा हे
काय चांगला कुठं नाही केला राव, तुमच्या भरोश्यावर गाडी बैल सोडलं.
आता मी जातो यांना घेऊन दवाखान्यात, तुम्ही जा आता.
जा जा घेऊन, जा घेऊन.
अरे बाबा.